उपस्थित सर्व मान्यवर, तुम्हालाही सर्वांना अभिवादन करतो. जास्त वेळ जातो, जास्त वेळ घेत नाही. खरं सांगायचं तर हे पारितोषिक आहे ते 15,000चं आहे, पण हे जे जमले आहेत ते प्रत्येक जण याच्यातले काहीतरी असे व्यक्ती आहेत जे स्वतः 15-15 हजार खर्च करून या मैदानावर खेळण्यासाठी जमले. त्यांचं सर्वप्रथम आभार आहे. खरोखर हा खेळ आहे तो पैशासाठी नव्हे, तर हा आपल्या गावाची एकता राहावी यासाठी होतो. यासाठी सर्व खेळाडूंचे सर्वप्रथम आभार आणि हे सर्व नियोजन करतात यांचं सर्वप्रथम आभार आहे, कारण का एवढं नियोजन करणं स्वतःचं कामधंदा सोडून करावं लागतं. हे सगळं नियोजन उत्कृष्टरित्या या ठिकाणी पार पाडलात, याबद्दल सर्व कमिटी मेंबरचं आणि सहयोग्यांचं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. जास्त काही वेळ घेत नाही. असेच कार्यक्रम पुन्हा होण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य असंच राहावं यासाठी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.